नमस्कार माता बहिणीनो, तर तुम्ही आतापर्यंत अनेक व्हिडिओ पाहिलेले आहेत की लाडक्या बहिणींना पुढील हप्ता कधी येणार आणि किती रुपये येणार हा प्रश्न महिलांना लागलेला आहे, महिलांना पडलेला आहे. परंतु सत्य माहिती कोणीच सांगत नाही की नेमकं लाडक्या बहिणींना पुढील हप्ता केवढ्याचा मिळणार आणि किती मिळणार आणि कधी मिळणार. तर त्याच प्रश्नाबद्दल आज आपण पाहणार आहोत. तर बघा माता बहिणींनो, जे काय पुढील लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता आहे हे तुम्हाला लवकरात लवकर मिळणार, परंतु कधी मिळणार आणि किती मिळणार? तुम्हाला जर डायरेक्ट जर सांगितलं की या तारखेला हप्ता मिळणार तर बघा काय होणार की त्या तारखेला हप्ता मिळू नाही शकत. म्हणजे की लक्षामध्ये घ्या की नेमकं खरं कारण काय आहे, का किती मिळेल हप्ता. तर हे सविस्तर जर तुम्हाला पाहायचं असेल तर बघा या ठिकाणी जो काय हप्ता आहे लाडक्या बहीण योजनेचा, बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ठिकाणी काल बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये त्यांनी असे स्पष्टपणे सांगितले आहे की पुढील जे काय हप्ता आहे ते आम्ही या डेटला देणार नाहीत. बघा तर कोणत्या डेटला देणार नाही, त्यांनी असे फिक्स सांगितले नाही की आम्ही वीस तारखेलाच हप्ता देणार. ते काय म्हणलेले आहे तर नीट या ठिकाणी पहा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असे म्हणलेले आहे की लाडक्या बहिणींना आता आर्थिक जी परिस्थिती आहे तर या आर्थिक परिस्थितीनुसार लाडक्या बहिणींना आम्ही हप्ता देऊ. म्हणजे की बघा लाडक्या बहिणींना आता पण तसेच होणार. बघा लक्षामध्ये घ्या, मागे काय झाले होते, लाडकी बहीण योजनेचे हप्ते या ठिकाणी मिळत नव्हते. म्हणजे की बघा दोन हप्ते महिलांना एकत्र आले होते. आता सुद्धा तसंच होण्याची शक्यता आहे. तर ही माहिती सूत्रांकडून मिळाली आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पण बैठकीमध्ये म्हणलेले आहे की लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा जो काय हप्ता आहे त्याबद्दल आम्ही विचार करू केव्हा टाकायचा, परंतु लाडकी बहीण योजनेचा हप्ता तुम्हाला आता मिळणार नाही. होऊ शकतं की लाडकी बहीण योजनेचा जो काय हप्ता आहे ते पुढील महिन्यामध्ये मिळेल. म्हणजे की बघा एप्रिल आणि मे महिन्याचे असे दोन्ही मिळून महिलांच्या खात्यावर या ठिकाणी तीन हजार रुपये जमा केले जाऊ शकतात. परंतु प्रश्न असा आहे की नेमकं मागं काय झालं होतं या ठिकाणी बघा, मार्चमध्ये काही महिलांना फक्त पंधराशेच रुपये आले होते तीन हजारच्या जागी. तर त्यांना देखील मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितले आहे त्यांना साडेचार हजार रुपये आम्ही देणार. जर बघा एप्रिल महिन्यामध्ये जर महिलांना हप्ता जर नाही मिळाला तर बघा पुढे जे काय मे महिना आहे, बघा मार्च एप्रिल मे असे तीन हप्त्याचे मिळून महिलांना साडेचार हजार रुपये देण्यात येणार. परंतु ज्या महिलांना मार्च महिन्यामध्ये हप्ता मिळाला त्यांना तीन हजार रुपयेच या ठिकाणी मिळणार. बघा तर मग ह्या जे काय महिना आहे एप्रिल महिना, तर या महिन्यामध्ये महिलांना हप्ता मिळण्याची शक्यता कमी आहे. कारण ही आत्ताच्या ठिकाणी बघा काल बैठक झाली होती, त्या बैठकीमध्ये स्पष्ट या ठिकाणी केलेलं आहे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी.
तर माता बहिणींनो, ही आहे सत्य माहिती. आणि तुम्हाला यूट्यूबवर असे अनेक फेक व्हिडिओ पाहायला मिळतात की ज्यामध्ये महिलांना खोटी बातमी दिली जाते. तर माता बहिणींनो, ही होती आजची अपडेट. धन्यवाद.